काय ग, नवऱ्याशी एवढी गुलुगुलू काय बोलतेस?
अगं नवऱ्याशी का बोलेन मी? आत्ताच तर घरून आले. अगं माझ्या मैत्रिणीला महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेविषयी माहिती देत होते. तिची financial कंडिशन तितकीशी बरी नाहीये ग.
बरं केलं सांगितलंस. काय, महाराष्ट्रात राहून तुम्हाला या योजनेबद्दल नाही माहितीये? आम्ही सांगतो.
आम्ही सांगतो. तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात अशी सरकारी योजना आहे जी रुग्णालयात लाखोंची बिलं एक रुपयाही न घेता भरते. आणि ती फक्त गरिबांसाठीच नाही, तर आता प्रत्येक कुटुंबासाठी आहे. होय, हीच आहे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. तुमच्या आरोग्याची कॅशलेस ढाल. वार्षिक कवच MJPJAY 1.5 lakh रुपये, आयुष्यमान भारत 5 लाख रुपये. एकत्रितपणे श्रेणी A, B, C, E साठी प्रति कुटुंब 5 लाख रुपये. श्रेणी डी रस्ते अपघात प्रति व्यक्ती 1 लाख रुपये.
उपलब्ध पॅकेजेस: 34 तज्ज्ञांच्या अंतर्गत 1356 वैद्यकीय पॅकेजेस A, B, C, E साठी, 184 पॅकेजेस बी साठी, 262 फॉलोअप पॅकेजेस, 119 पॅकेजेस केवळ सरकारी रुग्णालयांसाठी. पॅकेजमध्ये काय समाविष्ट? पूर्ण कॅशलेस सेवा, रुग्णालय खर्च, बेड, नर्सिंग, सर्जन, सल्लागारांची फी, वैद्यकीय खर्च, ऑक्सिजन, ICU, OT, औषधे, उपकरणे, इम्प्लांट्स, रक्तनिदान व सेवा, एक्सरे चाचण्या, रुग्णालयात जेवण, वाहतूक खर्च, डिस्चार्ज नंतर घरी जाण्यासाठी बस, रेल्वे भाडे, मृत्यू झाल्यास मृतदेह पोचवण्याचा खर्च.
योजना कशी चालते? इन्शुरन्स मोडमध्ये राबवली जाते. रुग्णालयाचा खर्च थेट राज्य आरोग्य हमी सोसायटी भरते.
आता याची पात्रता काय जाणून घेऊ. खालील श्रेणीत असणारे कुटुंब पात्र. ए, पिवळे केशरी रेशन कार्ड, AAY Annapurna योजना. पांढरे रेशन कार्ड, रेशन कार्ड नसलेले पण अधिवास प्रमाणपत्र असलेले. सी, आश्रमशाळा विद्यार्थी, अनाथ महिला वृद्धाश्रम रहिवासी, पत्रकार, बांधकाम कामगार, महाराष्ट्रातील रस्ते अपघातग्रस्त, राज्याबाहेरील विदेशी देखील, महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील 865 गावातील पात्र रेशन कार्ड धारक.
अर्ज प्रक्रिया ऑफलाईन. कोणत्याही सरकारी, खाजगी नेटवर्क रुग्णालयातून अर्ज फॉर्म घ्या. माहिती भरून फोटो व कागदपत्रे जोडा. अर्ज संबंधित प्राधिकरणाकडे जमा करा. पावती घ्या आणि तपशील पडताळा.
आता यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत जाणून घेऊ. आधार कार्ड किंवा नोंदणी स्लिप, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट, शाळा कॉलेज ID, bank passbook, आरोग्य कार्ड, अपंगत्व प्रमाणपत्र, ज्येष्ठ नागरिक कार्ड, सैनिक कार्ड, इतर सरकारने जारी केलेले फोटो ID. रुग्णालयांची मोठी बिले हे कोणत्याही कुटुंबासाठी टेन्शनचं कारण असतं, पण ही योजना तुमचं आरोग्य आणि आर्थिक सुरक्षितता दोन्ही जपते. गरज पडली तर मागे राहू नका. ही कॅशलेस ढाल तुमच्या कुटुंबासाठी तयार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महामनी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.